गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। गुरुपौर्णिमेच्या सर्व शिक्षकांना, गुरुजनांना खूप खूप शुभेच्छा. गुरू पौर्णिमा का साजरी केली जाते? तर आपल्या हिंदू धर्मग्रंथामध्ये त्याला एक विशेष महत्व आहे आणि ते महत्व कोणतं? तर आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी महर्षी व्यासांचा जन्म झाला. आता महर्षी व्यास हे कोण होते? तर ऋषी पराशर आणि कन्या सत्यवती या दोघांचा मुलगा, यांच्या पोटी जे बाळ जन्माला आलं त्या बाळाचं नाव होतं महर्षी व्यास. आता महर्षी व्यासांचा जन्म या दिवशी झाला. महर्षी व्यासांनी असं काय महान कार्य केलं? तर जे ब्रह्मा, विष्णू आणि महेशांकडून स्तोत्राच्या स्वरूपात जे संपूर्ण जगाकरता ज्ञान आलं, त्या ज्ञानाची विभागणी महर्षी व्यासांनी केली आणि त्याचे चार वेद या ठिकाणी निर्माण झाले. सामवेद, यजुर्वेद, है का नाही, अथर्ववेद, ऋग्वेद अशा प्रकारचे चार वेद निर्माण झाले आणि या चार वेदाच्या माध्यमातून संपूर्ण जगासमोर विश्वाकरता ज्ञान त्या ठिकाणी मिळालं. म्हणून संपूर्ण जगाचा पहिला गुरु तर तो कोण असेल? तर महर्षी व्यास. म्हणून आजच्या दिवशी आपण जे जे गुरुजन असतात, ज्यांच्याकडून आपल्याला ज्ञान मिळतं आणि त्या ज्ञानाच्या भरोश्यावर आपण विशिष्ट पदापर्यंत किंवा त्या स्थानापर्यंत जाऊन पोहोचतो, अशा गुरुजनांचा आदर करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. म्हणून माझे पहिले गुरु आई वडील आणि त्यानंतर शाळा कॉलेजचे जे काही शिक्षक आहेत आणि माझे जे वडीलधारी आहेत, त्यांनी जे मला या ठिकाणी चांगल्या गोष्टी शिकवल्या, जे ज्ञान दिलं, त्याचबरोबर माझ्यापेक्षा वयाने जरी कमी असले तरी त्यांच्याकडून जर नवीन नवीन ज्ञान मला मिळालं, ते सुद्धा माझे काय आहे? गुरुच आहे. म्हणून गुरुजनांप्रती आदर निर्माण करायचा आणि त्या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करायची, अशा प्रकारचा हा दिवस म्हणून आपण साजरा करतो. म्हणून पुन्हा या ठिकाणी सर्व गुरुजनांना मी या ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.